जो जे वांछील ते तो लाहो अशा पद्धतीने सांगलीकरांना जे हवे ते देण्याची तयारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या प्रचारसभेत दिले. नवा विचार नवी दिशा म्हणून गतवेळी सांगलीकरांनी भाजपच्या हाती सत्ता दिली. मात्र निवडून आलेल्या सर्व सदस्यांची मर्जी कायम राखण्यात भाजपच्या नेत्यांना यश आलं नाही. त्यामुळे 7 सदस्यांनी बाहेर पडून तत्कालीन महाविकास आघाडीच्या हाती सत्ता सूत्रे दिलेत. महापौर राष्ट्रवादीचा तर बहुसंख्य सदस्य असलेल्या काँग्रेसचा उपमहापौर अशी सत्तेची वाटणी सांगलीकरांनी 2.5 वर्ष अनुभवले. राज्यात कुठेही नसेल अशी स्थिती सांगली महापालिकेत होती, कारण स्थायी समितीत भाजपचे प्राबल्य, सभागृह नेता भाजपचा आणि सत्तेत असलेल्या महाविकास आघाडीतील काँग्रेसचा गटनेता, विरोधी पक्षनेता अशी सत्ता वाटणी झाली होती. आता भाजपने स्वबळावर 78 जागांवर आपले उमेदवार उभे केलेत. सत्ता मिळवण्यासाठी भाजपला किमान 39 जागा जिंकाव्या लागणार आहेत. आता राज्यात केंद्रात भाजपची सत्ता असल्याने भाजपकडे इच्छुकांचा ओढा अधिक होता असणार यात शंका घेण्याचं कारण नाही. त्यात जयश्री पाटील, पृथ्वीराज पाटील हे विधानसभा निवडणुकीतील विरोधी उमेदवार भाजपमध्ये डेरे दाखल झाले आहेत. यामुळे कागदोपत्री तर भाजपचा तराजू खाली गेलाय. या बळावर भाजपला महापालिकेची सत्ता पुन्हा हाती येण्याची आशा वाटते. भाजपच्या वाढलेल्या ताकदीमुळे मुख्यमंत्री फडणवीस यांनी महापालिका निवडणुकीचा राज्यातील प्रचार शुभारंभ सांगलीतून केलाय. या प्रचारसभेत सांगलीचे प्रश्न सोडवण्याचे आश्वासन त्यांनी दिले. महाविकास आघाडीची 2.5 वर्ष सोडली तर गेल्या 10 वर्षांहून अधिक काळ भाजपची सत्ता राज्यात असताना या सांगलीच्या प्रश्नांची जाणीव नव्हती का, असा प्रश्न साहजिकच उपस्थित होतो. सांगलीच्या शेरी नाल्याच्या प्रश्नावर गेली 2 दशके सांगलीचे राजकारण केंद्रित झाले. जो कोणी सांगलीचे पाणी पचवू शकतो तो जगातील कुठलेही पाणी पचवू शकतो असे उपहासाने म्हटलं जातं. पुण्यात भाजपकडून अजित पवार लक्ष, रवींद्र चव्हाण मोहोळांकडून गंभीर आरोप. शेरी नाल्याच्या प्रश्नाची सोडवणूक झाली तर स्वच्छ व शुद्ध आणि दिवसाचे 24 तास पाणी देण्याचं आश्वासन स्थायीच आहे. दरवेळी हे आश्वासन मतदारांना ऐकवलं जातं, प्रश्न मात्र सुटता सुटत नाही. याचबरोबर सांगलीला असलेला महापुराचा धोका कायमचा संपवण्यासाठी 591 कोटींचा प्रकल्प मंजूर करण्यात आल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलंय. मात्र हा प्रकल्प पूर नियंत्रणासाठी नसून शामरावनगर या विस्तारित भागातील सांडपाणी निचरा व्यवस्थापनाचा आहे. घनकचरा प्रकल्प, विमानतळ याचबरोबर IT उद्योग सांगलीला येण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी सांगलीच्या सभेत दिले. याचवेळी शहरातील रस्त्याची स्वच्छता, याचवेळी शहरातील रस्त्याची अवस्था, भटक्या श्वानांची वाढती संख्या, वाढत्या रहदारीमुळे होत असलेली वाहतूक कोंडी, शहरात रस्त्यावरच निर्माण झालेले अनधिकृत वाहनतळ, रस्त्यावरचा भाजी बाजार, क्रीडांगणांची आणि सार्वजनिक बागांची अवस्था या दैनंदिन प्रश्नांची जर प्रामाणिक सोडवणूक झाली तर खूप झाले. केवळ निवडणूक आल्या की कुणी म्हणायचे सांगली करू चांगली, तर कुणी सांगलीचे शांघाय करू असे म्हणायचे. हे सांगलीकरांना वारंवार ऐकून कान किटलेत. तीच आश्वासने, तेच चेहरे आणि तोच कारभार.